नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या किचनमध्ये. तर प्रत्येक वेळेस ना उपवास असला ना की आपण साबुदाण्याची खिचडी बनवतो, पण त्याच्यामुळे पित्ताचा त्रास खूप होतो आणि साबुदाण्याची खिचडी खायचा खूप कंटाळा येतो. त्यामुळे असे हलके फुलके पदार्थ बनवून बघा तुम्ही, अजिबात त्रास होत नाही आणि खूप पटकन झटपट बनवून तयार होते. उपवासाची इडली बघणार आहोत आपण. तर त्यासाठी इथं मी एक वाटी वरई किंवा भगर म्हणतात आमच्याकडे याला, तर भगर घेतली मी एक वाटी. तर त्याला ना असं मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे आपल्याला, मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे. आपला बारीक रवा कसा असतो ना त्याप्रमाणे वाटून घ्यायचं आहे. जास्त पण एकदम फाईन पावडर नाही बनवायची आपल्याला, जस्ट आपलं बारीक रवा असतो ना त्याप्रमाणे टेक्स्चर आलं पाहिजे. तर त्यासाठी मी इथं दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत. तर थोडासा बटाटा छोटा मोठा झाला तर काही अडचण नाही येत, काही फरक नाही पडत. तर दोन बटाटे घेतलेत मी इथं, त्याची सालं काढून टाकायचेत आपल्याला. नंतर असं रफली चॉप करायचं आहे आणि याला ना मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे आपल्याला, त्याची पेस्ट बनवायची. तर त्याच्या अगोदर बटाटे स्वच्छ धुवून घ्या कट केल्यानंतर आणि नंतरच मिक्सरवरती वाटून घ्या. अशी पेस्ट बनवून घ्यायची. नंतर आपण जे पीठ बनवलेलं आहे ना वरईचं किंवा भगरीचं, तर त्याच्यामध्ये ही पेस्ट टाकायची आपल्याला बटाट्याची. तर आपण ज्या वाटीने भगर घेतली ना त्याच वाटीने अर्धी वाटी दही टाकायचं आहे आपल्याला, अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. लगेचच याच्यामध्ये पाणी नका टाकू. तर दही आपलं कितपत पातळ किंवा घट्ट आहे त्याप्रमाणे आपल्याला पाण्याची गरज लागू शकते. तर पाणी न टाकताच मी इथं मिक्स करून घेतले. इडलीसाठी ना आपल्याला जास्त पातळ बॅटर नको आहे, मध्यम कन्सिस्टन्सीचं ठेवायचं आहे. तर बघू शकता तुम्ही. तर मिक्स करून याला अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवायचे. तोपर्यंत आपण इडली पात्रातली प्लेट असते ना, इडली प्लेट, त्याला असं ब्रश करून घ्यायचं तेलाने. मी शेंगदाण्याचं तेल वापरले, तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. तर पीठ छान आपलं अर्ध्या तासाने व्यवस्थित भिजले, पीठ व्यवस्थित मुरलं गेलं पीठ आपलं. तर त्याच्यामध्ये ना आता एक छोटा चमचा अर्धा सोडा टाकलाय मी, खाण्याचा सोडा टाकलाय. त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पीठ सर्वत्र व्यवस्थित सगळ्या बाजूने फेटून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित फेटून घ्यायचं एक 2 ते 3 मिनटं, म्हणजे सगळीकडं सोडा व्यवस्थित पसरला जाईल. तर ज्या प्लेटला आपण तेल लावून घेतलं होतं ना त्याच्यामध्ये असं चमच्याच्या साहाय्याने पीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
तर सर्व प्लेटमध्ये आपण प्लेट टाकून घेऊया. एक वाटी मध्यम आकाराची वाटी होती माझी, त्याच्यामध्ये ना 12 इडल्या बनवून तयार होतात 2 बटाटे आणि 1 वाटी भगरीमध्ये. तर याला आता आपण वाफवायला ठेवूया. तर मी इथं पाणी गरम करत ठेवलं होतं अगोदरच. तर याला मध्यम गॅसवरती ना एक 15 ते 20 मिनटं छान इडल्या वाफवून घ्यायच्यात आपल्याला. मध्यम गॅसवरती वाफवून घ्या. छान वाफवून झाल्यात आपल्या इडल्या. 20 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही, खूप हलक्या फुलक्या बनवून तयार होतात. चवीलाही खूप छान लागतात, घशामध्ये अजिबात कोरड्या होत नाहीत. तर नक्की बनवून बघा अशा प्रकारच्या इडल्या. याला तुम्ही चटणीसोबत सर्व करू शकता. खूप मस्त बनवून तयार होतात आणि खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतात. तर रेसिपी जर आवडली असेल ना तुम्हाला तर चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.